आपल्याला रोजचं टेन्शन असतं, सकाळी उठलं की रोज नेहमी नाश्त्यासाठी काय बनवायचं किंवा जेवणासाठी काय बनवायचं. तर हा एक पदार्थ असा आहे ना, अगदी झटपट आणि पटकन असा होतो. ह्यासाठी आपल्याला कोणतेही रात्रभर जे बॅटर आहे ते रेडी करून ठेवायची गरज नाही किंवा काहीही जास्त त्रास न घेता पटकन असे हे डोसे बनतात. खायला खरंच खूप मस्त लागतात आणि अगदी सॉफ्ट असे हे डोसे तयार होतात एका वेगळ्या पद्धतीने. आणि त्यासोबत हे कॉम्बिनेशन म्हणजे ही खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याची भाजी. ही बटाट्याची भाजी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवली आणि तुम्ही देखील जर ह्याच पद्धतीने हे सगळे जे मी रेसिपी दाखवली आहे तशीच जर तुम्ही फॉलो केली ना, तुमचा देखील नाश्ता अगदी मस्त असा होणार आहे. मग त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक कप मी इथे पोहे घेतलेले आहे. पोहे तुम्ही धुवून देखील घेऊ शकता किंवा असेच घेतले तरी हरकत नाही. त्यानंतर ज्याच मापाने आपण पोहे घेतलेत ना त्याच मापाने आपल्याला एक कप इथे रवा घ्यायचा आहे आणि त्याच मापाने आपल्याला दही घ्यायचं आहे. म्हणजे जे तुम्ही जेवढं पोहे आणि पोहे रवा घेतो ना तेवढ्याच ह्याने आपल्याला दही देखील घ्यायचं आहे. म्हणजे माप एकच ठेवा, जेणेकरून आपले देखील डोसे मस्त असे सॉफ्ट आणि स्पंजी होतात आणि खायला खूप मस्त लागतात. सगळं हे मिक्स करून घ्या आणि एक दहा पंधरा मिनिटासाठी भिजू द्या हे, म्हणजे व्यवस्थित हे पोहे आणि रवा भिजला जातो. तोपर्यंत इथे ना आपण भाजी आणि चटणी बनवूया. एका कढईमध्ये मी इथे एक दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे, एक चमचा राई घालायची आहे आणि त्यामध्येच आपल्याला एक चमचा जिरं घालायचं आहे. हे व्यवस्थित तेलात परतवलं ना की त्यानंतर आपल्याला एक चमचा चणा डाळ घ्यायची आहे. ही हलकीशी तुम्ही कपड्याने पुसून घेतली तरी हरकत नाही, ही धुवायची नाही आपल्याला. त्यानंतर उडद डाळ देखील मी एक चमचा घेतले, हे देखील हलकंसं कपड्याने पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर एक लाल सुकी मिरची घालायची आहे. ह्याची फोडणी ही एवढी खमंग अशी लागते ना, खूप मस्त लागते आणि फोडणीमध्येच भाजीचा जे फ्लेवर येतो ना खूप छान येतो. त्यानंतर तुमचे गरजेनुसार तिखट मिरची घालायची, ते मी दोन तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. व्यवस्थित ही फोडणी आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. ह्याचा जे फ्रेग्रन्स आहे ना ह्या बटाट्याच्या भाजीला अगदी मस्त अशी बनते. त्यानंतर काय आपल्याला हे व्यवस्थित भाजून झालं ना की मग आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घ्यायचा आहे. कांदा इथे जास्त वापरायची गरज नाही, प्लस इथे कांदा देखील आपल्याला जास्त म्हणजे तेलामध्ये परतवायचा नाही की किंवा अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत नाही परतवायचं. हलकासा गुलाबी कलर आला ना की आपल्याला हा कांदा थोडासा कच्चासा असला ना की खूप मस्त लागतो. त्यानंतर आपल्याला इथे थोडीशी कढीपत्त्याची पानं घ्यायची तीन चार आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. अगदी एक अर्धा ते एक मिनिटासाठी हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये एक दोन तीन चिमूट ना आपल्याला हिंग घालायचे आहे. हे सगळे पदार्थ जेवढे मी घातले ना ते एकही तुम्ही स्किप करू नका. आणि जर तुम्ही बनवत असाल ना तर हे सगळे म्हणजे जेवढे पदार्थ वापरलेले आहेत तेवढे सगळे घाला, जेणेकरून ही भाजीची जी टेस्ट आहे ना अगदी अप्रतिम लागते. आणि कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमची देखील हे डोसे आहेत ना खूप सॉफ्ट आणि मस्त होतील. आणि हे बघा, त्यानंतर का अगदी अर्धा मिनिटासाठी हे आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे मी दोन तीन बटाटे उकळून घेतलेले आहे. बटाटे उकळून तुम्ही हाताने कुस्करून देखील हे घालू शकता किंवा कट करून देखील घालू शकता. इथे बटाटे जे आहे ना तो थोडेसे आपल्याला हे फिरवत फिरवत चमच्याच्या सहाय्याने स्मॅश करायचे आहे. हे बघा, व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने मी ही तुम्हाला रेसिपी दाखवते, तर कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि म्हणजे तुम्ही देखील हे जे डोसे आणि चटणी आणि भाजीची रेसिपी जर बनवलात ना तर तुमची देखील अगदी अप्रतिम अशी होईल. त्यामुळे हे बघा, व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करतानाच मी चमच्याच्या सहाय्याने बटाटा थोडासा स्मॅश करते आहे. त्यानंतर का व्यवस्थित हे मिक्स करून झालं ना की इथे आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी साधारणतः एक ग्लासला थोडंसं कमी एवढं पाणी घातलेलं आहे. थोडी ही भाजी ना म्हणजे ओलसर अशी, म्हणजे जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही, अशी ह्याची थिकनेस ठेवायची आहे. म्हणजे ग्रेव्ही जी आहे ना जास्त ठेवायची नाही आहे. आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हे सगळं चमच्याने स्मॅश करून घ्यायचे आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती भाजी मस्त अशी झाली. आणि जे आपण ह्याच्यामध्ये तडका म्हणजे जे फोडणी देतोय ना त्याच फोडणीने ही भाजी खूप मस्त लागते. मग काय, चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पाच दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे ही भाजी व्यवस्थित अशी ही तुम्ही बघू शकता हलकीशी पाच दहा मिनटानंतर किती मस्त अशी आपली ही भाजी. मी जास्त पातळ इथे केलेली नाही किंवा जास्त घट्ट देखील नाही. मग काय, वरून भरभरून अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि अशा पद्धतीने ही मस्त अशी डोशासोबत खाणारी ही भाजी रेडी झालेली आहे. ही स्पेशली ना साऊथ साईडला म्हणजे ही भाजी, बटाट्याची भाजी, डोसा आणि चटणी बनवली जाते. स्पेशली म्हणजे कर्नाटक यु उडुपी साईडला ही जास्त बनली जाते. मग काय, इथे आपण चटणी बनवून घेऊया. मी एक वाटी इथे खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक दोन हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या तुम्हाला कमी जास्त करू शकता, जसं की तुम्हाला तिखट ज्या गरजेनुसार आहे तसं. मग इथे मी तीन चार पाकळ्या लसूणच्या, एक छोटंसं इंच आपलं चिंच घालायची आहे. चवीनुसार इथे मीठ घालायचं. कोणतेही कोथिंबीर पुदिना ह्याच्यामध्ये काहीही वापरायचं नाही. अगदी सिंपल अशी ही चटणी बनते, पण खायला खरंच खूप मस्त लागते. आणि व्यवस्थित फाईन अशी पेस्ट करून घ्यायची, अगदी बारीक पण नाही आणि अगदी जाडसर पण नाही. आणि त्यानंतर ह्या चटणीला आपल्याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी पण ही जे मी जेवढे सांगितले ना तेवढं तुम्हाला घालायचं आहे. तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये राई घालायचे आहे. मग मी इथे एक चमचा उडद डाळ, एक चमचा चणा डाळ आणि एक सुकी मिरची घालून घ्यायची. व्यवस्थित हे तेलामध्ये तडतडून असं म्हणजे तेलामध्ये फुललं पाहिजे. मग काय चटणीवर मी थोडीशी कढीपत्ता घातलेला. कढीपत्ता तेलात घातला ना की खूप उडतो, म्हणून मी या चटणीवर घालून ह्या चटणीला तडका दिलेला आहे. हे बघा व्यवस्थित आणि कलर बघा चटणीचा किती मस्त असा आलेला आहे. त्यानंतर हे गरम असताना चटणी फिरवून घ्यायची, म्हणजे फोडणी गरम असताना हे व्यवस्थित सगळं मिक्स करून झालं ना की बघा तुम्ही बघू शकता किती झटपट अशी आपली ही खोबऱ्याची चटणी झालेली आहे. ही चटणी एवढी मस्त लागते ना डोशासोबत, वाव. आणि हे बघा तोपर्यंत आपलं इथे जे आपण पोहे आणि रवा जे भिजत ठेवलेलं ना ते देखील मस्त असं फुललेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे एक ग्लास एक ते दीड ग्लास पाणी लागणार आहे. हे पाणी घालून ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही पोहे भिजवून घेतलं असेल ना तर तुम्हाला पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी लागेल, पण डायरेक्ट जर पोहे घेत असेल ना तर एक ते दीड ग्लास इथे आपल्याला पाणी लागणार आहे. पाणी घालून देखील हे आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. जसं की मला इथे मी पोहे धुवून अगोदर घेतले नव्हते, डायरेक्टली भिजवलेले होते, त्यामुळे मला इथे एक ते दीड ग्लास पाणी लागलेलं आहे. हे व्यवस्थित भिजलं ना की मग आपल्याला मिक्सरला याची अगदी फाईन अशी पेस्ट करायची आहे. कुठेही म्हणजे जाडसर असं ठेवायचं नाही आहे, अगदी बारीक असं हे करायचं आहे. मग काय सारण जे आपण हे बॅटर जे करणार आहे ना ते मी इथे दोन भागने डिवाईड करून मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आणि हे बघा अगदी म्हणजे बारीक, आणि ह्याच्यामध्ये नंतर आपल्याला पाणी घालायची गरज नाही. अगदीच असं तुम्हाला वाटलं की बॅटर हे खूप जाडसर आहे तरच पाणी घाला, नाहीतर पाणी घालायची गरज नाही. हे बघा किती फाईन असं झालेलं आहे, हाताला बिलकुलही म्हणजे कणिकदार असं लागत नाही. अगदी बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच पद्धतीने मी बाकीचं जे आपलं सा-, सा-, साहित्य राहिलेलं ते देखील हे वाटून घेतले, म्हणजे पोहा आणि रवे हे व्यवस्थित बारीक असं वाटून घेतलेलं आहे. इथे पाणी घालायची गरज नाही आपल्याला. मग काय ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि इथे आपण फर्मेंट करायला रात्रभर ठेवलेलं नव्हतं, त्यामुळे आपल्याला अगदी थोडासा इथे बेकिंग सोडा वापरायचा. मी इथे अर्धा चमचा घातलेला आहे आणि सोडा आपल्याला ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं मी इथे पाणी वापरलेलं. पाणी म्हणजे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे बॅटर रेडी केलेलं ना वाटलेलं, त्याच्यामध्ये थोडंसं एक दोन तीन चमचे पाणी घालून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घाला. बॅटर हे ना जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने हे बॅटर तुम्ही बघू शकता किती मस्त असं हे स्मूथ आणि व्यवस्थित असं झालेलं. मी इथे जास्त पाण्याचा देखील वापर केलेला नाही, बरोबर मला एक ते दीड ग्लासच इथे पाणी लागलेलं आहे.
जर आपण व्यवस्थित मेजरमेंटने एकच मेजरमेंटने सगळं साहित्य घेतलं ना तर परफेक्ट असं हे आपलं बॅटर रेडी होतं आणि कुठलंही टेन्शन नाही. रात्रभर भिजत ठेवा किंवा ते रात्रभर फर्मेंट व्हायला पाहिजे असं काही गरज नाही, पटकन असं होतं. आणि हे जेव्हा आपण सोडा घालून मिक्स करतो ना त्यानंतर लगेच मात्र आपल्याला इथे डोसे बनवून घ्यायचे आहे, जास्त वेळ नाही ठेवायचा, कारण सोडा आपण जेव्हा बॅटरमध्ये घालतो तो लगेच ॲक्टिवेट होतो, त्यामुळे आपल्याला हे लगेच नंतर डोसे बनवायचे आहे. डो तुम्ही सोडा घालून जास्त वेळ झाक ठेवून देऊ नका, जेणेकरून जर तुम्ही ठेवून दिलं ना ह्याला ना जाळी अगदी म्हणजे मस्त अशी जाळी येते डोशांना. तुम्ही आता बघू शकता की छान अशी ही फटाफट जाळी येते. तव्याला अगदी तेल लावून थोडंसं ग्रीस करून घेतलं ना की तवा एकदम हाय गरम करायचं नाही, मीडियम फ्लेमवरच हे ठेवायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता अगदी छोटे छोटे पटकन अशी ही जाळी, कारण आपण ह्याच्यामध्ये सोडा घातलेला तर लगेच हा ॲक्टिवेट होतो. त्यामुळे आपल्याला हे बॅटर घालून ना मीडियम गॅसवर आपल्याला हे डोसा जे आहे ना तो क-, म्हणजे भाजून घ्यायचा आहे. आणि मेन म्हणजे ह्या डोशाची एक म्हणजे मेन खासियत आहे की ही आपल्याला उलट करायची गरज नाही. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हे उलट म्हणजे दुसऱ्या साईडने पण भाजू शकता, पण हे आपल्याला जे डोसा आहे ना तो एक साईडनेच बेक करायचा आहे. आणि हे बघा किती मस्त असा जाळीदार आपला हा इथे डोसा रेडी झालेला आहे. कोणतंही बॅटर रात्रभर भिजत न ठेवता पटकन असं हे आपलं जे डोसे आहेत ना ते रेडी झालेले. स्पेशली ही साऊथ साईडला ना खूप ही रेसिपी म्हणजे फेमस आहे. आणि त्यासोबत ही आपली खोबऱ्याची चटणी आणि त्याचसोबत आपली ही बटाट्याची भाजी, वाव, अगदी मस्त असं हे कॉम्बिनेशन होतं आणि खायला खरंच खूप मस्त लागतं. आणि जर तुम्हाला विश्वास नसेल ना तर नक्की ही रेसिपी तुम्ही बनवून बघा. आणि जर तुम्ही सगळे स्टेप जसे मी सांगितले तसे फॉलो केले, छोटे छोटे टिप्स जे आहेत ते फॉलो केलेत ना, तुमचे देखील डोसे असे सॉफ्ट असे होतील, कुठेही डोसा टूस म्हणजे तुटत नाही, खूप मस्त असा होतो आणि अगदी जाळीदार असा होतो, खूप छान लागतो आणि घरातल्यांना तर सगळ्यांनाच आवडला. अगदी मस्त असा स्पॉन्जी असा हा डोसा रेडी होतो आणि जास्त वेळ न लागता फटाफट असा हा डोसा म्हणजे अगदी आपण आहे ना एक अर्ध्या तासाच्या आत हा सगळा नाश्ता रेडी करतो करू शकतो. कोणतंही ह्याच्यामध्ये रात्र म्हणजे पूर्वतयारी वगैरे करायची गरज नाही. आणि आजची माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना डोशाची तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.